प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या दहा मार्चच्या भागामध्ये मुक्ताला खूप वाईट वाटत असतं आणि मुक्ता सांगत असते, सागर मला आपल्या सईमाऊची खूप काळजी वाटते हो. सावनीच्या हातामध्ये ती सेफ नाही आहे. सावनी या सगळ्यामध्ये तिची बिलकुल काळजी घेत नाही आहे. माझं इतकंसं बाळ ज्या वेळेला शाळेतून आलं ना, तिला भूक लागली होती, पण या सावनीने तिला सांगितलं की मी तुला काहीतरी ऑर्डर करते आणि तिला तेवढा धीरच नव्हता आणि बिचारी माझ्या सईमाऊला भूक लागली आणि म्हणून स्वतः स्वतः तिने आता नूडल्स करण्यासाठी घेतल्या आणि त्याच वेळेला नशीब मी तिकडे होते, नाहीतर आपल्या सईमाऊचा हात भाजला असता हो. सावनी इतकी निष्काळजी आहे ना, मला तिचं खूप काळजी वाटते की सईमाऊसोबत ती कसं वागत असेल, काय वागत असेल. आपण या सगळ्यामध्ये ना सावनीला काहीच करू शकत नाही. ज्या वेळेला माझ्या सईमाऊचा थोडासा हात भाजला ना, माझ्या जीवाची काय तळतळाट झाला ना, मला खरंच काही कळायलाच मार्ग नाहीये. मला खूप वाईट वाटलं आणि या सगळ्यामध्ये माझं बाळ मी नसताना तिकडे काय काय भोगत असेल ना, याची मला कल्पना आली. पण या सावनीचा आता खेळ संपवायलाच पाहिजे. सावनी या सगळ्यामध्ये आपल्यासोबत आणि सईसोबत जे काही करते ना, तिला आज धडा शिकवण्याची वेळ आली. आज न गोदा घरी उशिरा जाईल, पण पण आज मुक्ता पहिले जाईल. मुक्ता पहिले जाऊन त्या आता चांगलं सावनीला धडा शिकवणार आहे. सावनीला या सगळ्यामध्ये आता माझ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यावं लागणार आणि सावनीला मी आज सोडणार नाही, असं म्हणत मुक्ता आता सावनीच्या घरी जायला निघते. ज्या वेळेला मुक्ता सावनीच्या घरी येते आणि त्यावेळेला सावनी म्हणते, दार कुणी उघडलं? यावरती मुक्ता सांगते, केअरटेकरनी. तुझ्या केअरटेकरनी दार उघडलं आणि म्हणून मी आत आलेली आहे, पण आज आज मी तुझं घर पेटवायला आले. सावनी म्हणते, तुला वेड लागले का? यावरती मग मुक्ता सांगते, तुला कुठच्याही गोष्टीची खबरबात आहे? आता सईचा क्लास सुटणार आहे, ती केअरटेकर तिला आणायला गेली, पण पण या सगळ्यामध्ये तू तू इथे बसून आहेस, तुला माहिती तरी आहे का की या सगळ्यामध्ये आता तिची आज स्कूल सुटणार आहे, तिला आणायला जायला पाहिजे? नाही, तुला काही पडलेलंच नाहीये ना. माझ्या एवढ्याशा बाळाचा हात भाजला आणि त्यावेळेला तू या सगळ्यामध्ये जे काही केलंस ना, ते सगळं सगळं आज तुला भोगावं लागणार. यावरती सावनी म्हणते, काय बोलतेस तू, काय मला भोगायला लावणार आहेस तू? यावरती मुक्ता सांगते, माझ्या सईमाऊचा हात भाजला, माझ्या इवल्याशा सईमाऊचा ज्या वेळेला हात भाजला त्यावेळेला तू काय करत होतीस ग? आज तो हात भाजणं काय असतं, हाताला चटका लागल्यावरती काय होतं ते तुला दाखवणार आहे. यावरती सावनी म्हणते, तुला काय वेड लागले का? यावरती मुक्ता सांगते, वेडच लागले, आता माझ्या सईमाऊला जे भोगायला लागलं ना ते तुला दाखवते मी. असं म्हणत मुक्ता आतून रॉकेलचा कॅन आणते. रॉकेलचा कॅन आणून अस्ताव्यस्त सगळीकडे रॉकेल टाकते आणि रॉकेल टाकून आता इकडे सईची सईचा बदला घेण्यासाठी मुक्ता माचीस घेऊन येते. सावनी म्हणते, तू फक्त धमकी देतेस, तू काही करत नाहीयेस. एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुझ्या या पोकळ धमकींना बिलकुल घाबरत नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे मुक्ता सांगायला की ठीक आहे, आत्तापर्यंत मी पोकळ धमक्या देत होते असं वाटतंय ना तुला, यापुढे बघ मी आता काय करते ते. असं म्हणत मुक्ता आता माचीस काढते. आत्तापर्यंत जरी धमक्या दिल्या असल्या तरी यापुढे यापुढे आता ही पोकळ धमकी असणार नाहीये. ही गोष्ट असणार आहे ती तुझी आणि माझी, माझ्या सईमाऊच्या सोबत जे काही तू केलंस ना त्या सगळ्याची. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे मुक्ताचा हा इतका चांगला इतका भयानक अवतार बघून सावनीला खूप भीती वाटते. मुक्ता आता माचीस काढते आणि जे माझ्या सईमाऊच्या सोबत केलंस आज तेच तुझ्यासोबत करणार असं म्हणत माचीस पेटवते. अगं तिला भूक लागली होती तर तिला जेवण करून द्यायचं ना. यावरती सावनी सांगते देतच होते, तिला धीर कुठे होता काही करेपर्यंत. यावरती मुक्ता म्हणते ज्या वेळेला सई घरी येते ना त्यावेळेला आम्ही स्वतः स्वतः आम्ही सगळेजण तिच्या आवडीचे पदार्थ बनवून ठेवतो आणि हे पदार्थ बनवून आम्ही या सगळ्यामध्ये तिची वाट पाहत बसतो. ज्या वेळेला ती येते त्यावेळेला सगळे पदार्थ तिच्या हात दिमतीला तयार असतात आणि ती त्या पदार्थावरती ताव मारते. तू काय केलंस? तू या सगळ्यामध्ये तिला मात्र अजिबात काही खायला तयार ठेवलं नाहीस, ऑर्डर करते म्हटलीस आणि त्यावेळेला तिला भूक लागली. भूक अनावर झाल्यामुळे तिने स्वतः नूडल्स करण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर तिचा हात भाजला. तू विचार तरी केलास का सावनी की तिला या सगळ्यामध्ये किती त्रास झाला असेल, तिला या सगळ्यामध्ये चटके बसले असतील, तिला स्वतःला किती वाईट वाटलं असेल, तू हा विचार तरी केलास का? असं म्हणत चिडलेली मुक्ता या सगळ्यामध्ये सावनीला सांगते ते काही नाही, आता तुझ्या चुकीला माफीसुद्धा नाही. त्यावरती सावनी म्हणते नाही नाही मुक्ता, एक वेळ मला माफ कर, मी कधीही पुन्हा सईसोबत हे असं काही होऊ देणार नाहीये. मुक्ता ऐक ना, मुक्ता मला माफ कर. यावरती मुक्ता म्हणते नाही, ज्या वेळेला तुला त्या सगळ्या त्रासामधून जावं लागेल ना त्याच वेळेला खऱ्या अर्थाने तुला समजेल की या सगळ्यामध्ये आता काय असतं ते. यावरती सावनी म्हणते मुक्ता मुक्ता नको, मुक्ता नको, मुक्ता नको असं ओरडायला लागते. मुक्ता माचीस लावते आणि माचीस लावून मुक्ता आता ती खाली टाकते. खाली टाकल्यावर ती सावनीला आता वाटतं की सगळी इकडे आग आग पसरणार, पण त्याच वेळेला आग न पसरता ती जी माचीस तिकडे टाकलेली असते ती माचीस विझून जाते. ज्या वेळेला माचीस विझून जाते त्यावेळेला मग आता इकडे मुक्ता सांगायला लागते काय घाबरलीस ना, मुळातच या सगळ्यामध्ये याच्यामध्ये रॉकेल मी ठेवलंच नव्हतं, याच्यात होतं फक्त पाणी, पाणी होतं. लक्षात ठेव, तुला फक्त घाबरवण्यासाठी आणि तुला या सगळ्यामध्ये दाखवण्यासाठी की नुसता विचार केला ना भाजण्याचा तरी काय होतं, मी हे सगळं केलंय. पण हे फक्त याच वेळेला असेल. याच्या पुढे जर माझ्या सईमाऊच्या बाबतीत काही करण्याचा प्रयत्न केलास किंवा तिला पुन्हा भाजण्याचा काही प्रयत्न झाला तुझ्याकडून तर मात्र या ठिकाणी पाण्याच्या ऐवजी खरोखरचं रॉकेल असेल आणि त्यावेळेला तू काहीच करू शकणार नाही सावनी, असं म्हणत मुक्ताने तिला जबरदस्त इशारा दिलेला असतो. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, जर का माझ्या सईमाऊला या सगळ्यामध्ये पुन्हा जर का असा काही त्रास झाला तर गाठ माझ्याशी आहे, ही आई ना तुला सोडणार नाहीये, लक्षात ठेव. असं म्हणत चिडलेली मुक्ता आता तिला चांगलाच धडा शिकवते आणि आता तिला चांगलंच फटकारते आणि म्हणते, हे बघ, या वेळेला या वेळेला फक्त तुला सोडून दिले, कारण कारण मला माझ्या सईमाऊची काळजी वाटते म्हणून, पण पुढच्या वेळेला असं काही झालं ना, त्यावरती सावनी म्हणते, हे बघे मी काही मुक्ता मुद्दाम केलेलं नाहीये. त्यावरती मुक्ता सांगते, अगं मुद्दाम काय, आई आपल्या बाळाची किती काळजी घेते आणि या सगळ्यामध्ये ती आपल्या बाळाला जीवापाड जपते. तुझं काय सावनी, तू तुझ्या बाळाला जीवापाड जपण्याच्या ऐवजी त्याला असं हे जेवण बनवायला सांगतेस. यामुळे यापुढे तिला घरी आल्यावरती गरम गरम खाणं तयार असलं पाहिजे आणि तिला या सगळ्यामध्ये कोणताही त्रास व्हायला नको, असं मुक्ताने चांगलीच धमकी दिल्यामुळे सावनी आता पूर्णपणे गडबडते. सावनी गडबडते आणि सावनी या सगळ्यामध्ये आता वेड्यासारखीच करायला लागते. ही मुक्ता जरा अतिच हे करते आहे, काय करू या मुक्ताचं, म्हणजे स्वतःला जास्त शाणी समजायला लागलेली आहे आणि आता प्रत्येक वेळेला येऊन ती माझ्या बाबतीत हे असं करू शकत नाहीये. मी आता हिचं हे टॉर्चर सहन करणार नाहीये. या मुक्ताला आता धडा शिकवायलाच पाहिजे. काहीही झालं ना तरी सुद्धा ही मुक्ता या सगळ्यामध्ये आता मला अशी धमकी देऊन जाऊ शकत नाही. हिला जोपर्यंत अद्दल घडवत नाहीये तोपर्यंत मी गप्प बसणार नाही, असं म्हणत मग आता सावनीच्या डोक्यामध्ये काहीतरी प्लॅन सुरू होतो आणि या सगळ्यामध्ये सावनीला आता सगळ्यात महत्त्वाची चिंता असते ती म्हणजे पैशांची, की या सगळ्यामध्ये पैसे आणायचे तरी कुठून आणि कसे, काय करायचा पैशाचा बंदोबस्त हे तिला काही कळत नसतं आणि त्यामुळे सावनी आता अस्वस्थ असते. तोपर्यंत कोमल आता सईला घेऊन येते. ज्यावेळेला कोमल सईला घेऊन येते त्यावेळेला सावनी म्हणते, तू तू कशी काय इकडे आलीस, तू हिला घेऊन कशी काय आली, ती केअरटेकर आणण्यासाठी गेली होती ना. यावरती मग आता ही सांगायला लागते, नाही नाही, ती केअरटेकर मला फोन आला तिचा गोधाचा की आज मला जमणार नाहीये सईला आणायला, आज मला एक अर्जंट काम आहे आणि हे अर्जंट काम असल्यामुळे मला आता जावं लागतंय, असा तिचा फोन आल्यामुळे मग मात्र मला जावं लागलं. असं म्हटल्यावर ती आता इकडे चिडलेली सावनी विचार करते, अच्छा काय गरज पडले? ह्या केअरटेकरचं काहीतरी वेगळंच चाललंय. मला सांगितलं की मी तिला आणायला जाते आणि आता इकडे गेली कुठे? आता हिला थोडासा केअरटेकरवरती संशय येतो. तेवढ्यात तिकडे सई आलेली असते. सईला पाहिल्यावरती सावनीच्या डोक्यामध्ये वेगळेच विचार भिणभिण करायला लागतात. तिला हर्षवर्धनने सांगितलेलं सगळं आठवतं. त्याच वेळेला हर्षवर्धन सोबत जेव्हा तिची मीटिंग चालू असते तेव्हा तिला आठवतं की हर्षवर्धन तिला सांगत असतो की तुला मी एक दमडासुद्धा देणार नाही. यावरती आता इकडे सावनी सांगते, एक तर माझे सगळे अकाउंट सागरने फ्रीज करून टाकलेत आणि माझे अकाउंट फ्रीज करून या सगळ्यामध्ये आता मला काहीही काहीही दिलेलं नाहीये, त्यामुळे तू तरी मला दे ना. यावरती हर्ष म्हणतो, हे बघ, तुला आता पैसे देणं मी बंद केलेलं आहे. यावरती चिडलेली सावनी सांगायला लागते, तू मला पैसे बंद देणं बंद केलेस, पण तुला एक गोष्ट कळते का? तू या सगळ्यामध्ये स्वतःचंच नुकसान करून घेत आहेस. आपली अशी एक टीम आहे ना, ही आपली टीम या सगळ्यामध्ये आता सगळ्यांवरती भारी पडणार आहे ना, मग अचानकपणे तू आपली टीम सोडून काय करतोयस? यावरती हर्षवर्धन म्हणतो, हे बघ, मी काही टीम वगैरे सोडत नाहीये, मी ही टीम धरूनच आहे, पण या वेळेला आता मी ठरवलेलं आहे की तुला तुला कोणत्याही प्रकारचे पैसे देणार नाहीये, पण तुला पैसे कमवण्याचा मार्ग दाखवणार आहे. असं म्हटल्यावरती मग आता सावनी म्हणते, काय बडबडतोयस तू? तू आत्ता मला काय नोकरीला पाठवणार की काय? हर्षवर्धन म्हणतो, तेवढी वाईट वेळ तुझ्यावरती अजून आलेली नाहीये, पण तुला खूप पैसे कमवण्याचा मी आता एक सोर्स सांगेन. सावनी म्हणते, कसला सोर्स? त्यावरती हर्ष सांगायला लागतो, असं काय करतेस, तुझ्या हातामध्ये एक खूप मोठा हुकमी एक्का आहे. असं म्हटल्यावर ती सावनी म्हणते, काय बडबडतोयस? तर आता हर्ष सांगतो, सई तुझी मुलगी, तुझी मुलगीचा चेहरा एकदम फोटोजेनिक आहे आणि ही तुझी मुलगी आहे ना, हीच तुझा हुकमी एक्का आहे. त्यावरती अजूनही सावनीला काहीच कळत नाही की नक्की हर्षवर्धन कशाबद्दल बोलतोय. मग हर्ष सांगायला लागतो, हे बघ, ही तुझी मुलगी मॉडेलिंग करू शकते आणि ह्या मॉडेलिंगचे तुला चांगले पैसे मिळतील. यावरती सावनी म्हणते, सिरियसली? आणि तुला वाटतं हे सागर आणि मुक्ता तिला मॉडेलिंग करण्यासाठी देतील म्हणून? तुला असं वाटलंच कसं? यावरती आता हर्ष सांगायला लागतो, हे बघ, आणि ह्या सगळ्यामध्ये ना तू त्यांना तयार करणं हे महत्त्वाचं आहे. सावनी म्हणते, पण ते कसं काय करणार मी? यावरती हर्ष म्हणतो, तू तुझा कसब आहे, तुला जे काही करायचं ते तू कर, पण मी तुला एक गोष्ट सांगतो, जर का त्या सगळ्यामध्ये तू आता तिला तयार केलंस ना मॉडेलिंगसाठी, तर तुला प्रत्येक सेशनचे दोन लाख रुपये मिळतील. दोन लाख म्हटल्यावरती सावनीच्या या सगळ्यामध्ये आता सावनीला एकदम पायाखालची जमीन हादरते. दोन लाख?
हर्ष म्हणतो हो, आणि हे फक्त एका सेशनचे, असे कितीतरी सेशन महिनाभरात तू केलेस तर तुझ्याकडे किती पैसे येतील हे आता तुला समजणार पण नाही. असं म्हटल्यावर ती सावनी म्हणते हे म्हणजे हे आहे तर चांगलं, पण मला नाही वाटत की सागर आणि मुक्ता या सगळ्यासाठी तयार होईल. ती मुक्ता टिव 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 करत आता बसेल, पण बघते मी काय करायचे ते. जर का मला इतके पैसे मिळणार असतील तर या सगळ्यामध्ये त्या दोघांना गुंडाळायला मला काही कठीण नाहीये. असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये स्वतःशीच विचार करते आणि पैशासाठी सईला आता मॉडेलिंग करण्यासाठी तयार होते. तोपर्यंत ती हर्षला सांगते ठीक आहे. यावरती हर्ष म्हणतो तू जर का हो म्हटलीस तर त्या लोकांची मी अपॉइंटमेंट घेऊन ठेवीन आणि अपॉइंटमेंट घेऊन तू जेव्हा बोलशील तेव्हा त्यांना बोलवेन. यावरती सावनी सांगते ठीक आहे, अपॉइंटमेंट सध्या तरी घेऊ नकोस, मी तुला सांगते कधी घ्यायची ते, म्हणजे ज्या वेळेला मी सईला घेऊन येऊ शकेन आणि सईला घेऊन येऊन मी तिच्यापासून फोटो काढून घेऊ शकेन त्याच वेळेला मी तुला सांगेन, आत्तापासून नको. असं म्हटल्यावर ती हर्ष म्हणतो ठीक आहे, लवकरात लवकर काय ते मला कळव, म्हणजे मला या सगळ्यामध्ये पुढच्या गोष्टी करायला सोप्या जातील. असं म्हटल्यावर ती सावनी त्याला सांगते ठीक आहे, पण हे फिक्स समज माझ्याकडून की मी त्या मुलीला घेऊन येणार म्हणजे येणार. असं म्हणत सावनीच्या डोक्यामध्ये सईला आता मॉडेल करण्याचं फिक्स असतं, फक्त तिची अडचण असते ती म्हणजे या सगळ्यामध्ये तिला आता फक्त मुक्ता आणि आता ह्या दोघांची मदत हवी असते किंवा हे दोघंजण कशा पद्धतीने मदत करतील हे तिला हवं असतं. हे सगळं चालू असताना मग आता ती विचार करायला लागते की काय करू काय करू, कशा पद्धतीने हे सगळं सगळं थांबवू जेणेकरून या सगळ्यामध्ये मला आता पैसे मिळतील. असा विचार करत ती असताना ती या सगळ्यामध्ये आता फोन एक फोटो हे करते आणि विचार करते काहीही झालं तरी मला सईला हे केलंच पाहिजे. त्याच वेळेला इकडे आता इंद्राला सगळ्या गोष्टी समजतात आणि ती खूप चिडलेली असते. इंद्रा आता विचार करत असते काय चाललंय का ह्या सावनीचं, म्हणजे ह्या सावनीला या सगळ्यामध्ये मी बिलकुल सोडणार नाहीये. सावनी जे काही करते ना त्या गोष्टी तिला आता भोगाव्याच लागतील. माझ्या एवढ्याशा पोराला तिने या सगळ्यामध्ये आता हे केलं, म्हणजे माझं पोर इतकंसं आणि त्याला त्याला या सगळ्यामध्ये तिने नूडल्स करायला लावले. सिरियसली या सावनीला तर मी सोडणार नाहीये. त्यावरती आता मुक्ता सांगायला लागते मम्मी तुम्ही काळजी करू नका, मी तिला चांगलाच धडा शिकवलेला आहे, तुम्ही काळजी करू नका, पुन्हा ती कोणत्याही प्रकार करण्याची हिंमत सुद्धा करणार नाही. असं म्हणत आता मात्र तो आता इकडे इंद्रा सांगत असते, पण इंद्रा इकडे चिडते आणि मुक्ता तुला सगळ्यांचाच बरा कळवळ अगं, अगं तुला कळतंय का मी तुझ्यावरती चिडले खूप, अगं तुझ्या बहिणीला तू इकडे आणलंस इथपर्यंत ठीक आहे, पण तू तुझ्या बहिणीला इकडे आणून या सगळ्यामध्ये मिहीरला का पाठवलंस? तू मला सांग बरं, मिहीर तिकडे जाणं योग्य आहे का? यावरती मुक्ता म्हणते, सॉरी मम्मी, पण मी हे सगळं मुद्दाम नाही केलं. मी खरं सांगू का तर मी फोन केला होता सागरलाच. मी सागरना फोन केला होता की लकीला पाठवा किंवा अजून कोणाला तरी पाठवा. मला अचानकपणे क्लिनिकचं काम आल्यामुळे मला या सगळ्यामध्ये तिकडे जावं लागणार होतं आणि म्हणूनच म्हणूनच या सगळ्यामध्ये आता मी फोन करून सागरला सांगितलं होतं. पण मी ज्या वेळेला फोन करून ही गोष्ट सागरला सांगितली ना, त्याच वेळेला आता तिकडे फोन सागरचा मिहीरने उचलला आणि मिहीर म्हटला की मी जातो, मला हे सगळं करायचं नव्हतं, माफ करा मम्मी, तुम्हाला माझ्यामुळे जर का त्रास झाला असेल तर. यावरती आता इकडे इंद्रा म्हणते, काय परिस्थितीमध्ये आपण आता हे सगळं केलंय आणि काय परिस्थितीमध्ये दोघांचं लग्न झालंय, म्हणून मला असं वाटतं की आपण या सगळ्यामध्ये ना म्हणजे असं त्या दोघांना मध्ये काही अडचण येईल असं नको करूया. मुक्ता म्हणते, हो मम्मी, मला तुमचं म्हणणं कळतंय, तुम्ही जे म्हणताय ते नक्की मी करेन. इकडे तोपर्यंत सई नूडल्स खात असते आणि तितक्यात मुक्ता येते, सॉरी ह सॉरी, मला खूपच उशीर झाला आणि हे गिळगिळ काय खाते, थांब मी तुला थालीपीठ करून आणून देते, असं म्हणत मुक्ता थालीपीठ करण्यासाठी आता तिकडे किचनमध्ये येते. थालीपीठ बनवून झाल्यावरती ती सई माऊला सांगायला लागते, ते गिळगिळ बाजूला ठेव आणि हे थालीपीठ खाऊन घे. त्यावर ती सई म्हणते, माझी मुक्ताई मला नेहमी सांगते की न अन्न वाया नाही घालवायचं, जर आत्ता मी थालीपीठ खाल्लं ना तर हे अन्न वाया जाईल, म्हणून मला हे नूडल्सच खायला लागतील. यावरती मुक्ताच्या डोळ्यात पाणी येतं. आपली शिकवणूक सई माऊ अजूनही विसरलेली नाहीये हे तिला समजतं. त्यावरती ती सांगते, हे बघ, तू एक काम कर बरं बाळा, तू या सगळ्यामध्ये ना त्या नूडल्स मी खाते, त्या नूडल्स मी खाल्ल्यावरती तू फक्त एक काम कर की तू या सगळ्यामध्ये आता हे खा, मी त्या नूडल्स खाईन, मग नूडल्स फुकट जाणार नाहीत. असं म्हटल्यावरती सई सांगते, ठीक आहे, बरं झालं गोदा मावशी तू इकडे आलीस, तू नसती आलीस ना तर ह्या मला नूडल्सच खायला लागल्या असत्या, असं म्हणत ती आता तिचे आभार मानते आणि त्यावेळेला ती सांगते, सावनी मम्मा तुझ्यावरती खूप चिडले, तू उशिरा आलीस ना म्हणून ती तुझ्यावर चिडले. यावरती आता इकडे मुक्ता सांगायला लागते, काही काळजी करू नको, मी आणि ती बघून घेईन, मी तिला समजवेन, मी सारी म्हणेन आणि सारी म्हणून तिला सांगेन की माझं चुकलं आणि नाही ती माझ्यावर चिडणार, तू माझी काळजी करू नकोस बाळा, या सगळ्यामध्ये ना तू स्वतःची काळजी कर, असं म्हणत असताना इकडे आता सावनी सांगायला लागते मुक्ताला म्हणजेच गोदाला की सई माझी मॉडेलिंग करणार आहे, इतके पैसे मिळणार आहेत. गोदालाच म्हणजे मुक्ताला हे काही पटत नाही आणि मुक्ता आता अशी काहीतरी युक्ती करते की सई मॉडेलिंगसाठी जाऊ शकणार नाही. मुक्ताने ज्यूसमध्ये काहीतरी मिक्स केलेलं असतं आणि ती आता विचार करते, मॉडेलिंगसाठी काय, माझ्या लेकीला तू मॉडेलिंगसाठी कशी घेऊन जातेस ना सावनी, बघतेस तुला मी, असं म्हणत चिडलेली मुक्ता आता खूप मोठी ॲक्शन घेत सावनीच्या नाकावर टिचून सईचं मॉडेलिंग कसं थांबवणार, काय करणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.